नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. लातूर म्हटलं की देशातलं सोयाबीन आणि तुरीचं सगळ्यात मोठं मार्केट असं चित्र डोळ्यासमोर येतं. पण लातूरचं हे मार्केट प्रत्येक वेळेला कोणत्या ना कोणत्या कारणामुळे चर्चेत असतं. आता चर्चा आहे ते लातूर बाजारामध्ये गेल्या चौदा दिवसांपासून बंद असलेल्या लिलावाचे. त्यामागे कारण आहे ते म्हणजे अडते आणि खरेदीदार यांच्यामधला वाद. या वादामागचं कारण आहे ते म्हणजे पेमेंटच्या कालावधीचं. आडत्यांचं म्हणणं आहे की खरेदीदारांनी माल खरेदी केल्यानंतर चोवीस तासांमध्ये त्याचे पैसे द्यावे, तर व्यापारी म्हणतायत की आतापर्यंत सुरू असलेल्या प्रथेप्रमाणे आम्ही दहा दिवसांनंतरच किंवा दहा दिवसांमध्येच पेमेंट करू. आता या वादामध्ये बाजार समिती प्रशासन आणि संचालक मंडळ यांनी अनेकदा हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला आणि हा वाद मिटवण्याचा प्रयत्न केला. पण आताही दरवेळेप्रमाणे खरेदीदारांनी बाजार समिती प्रशासन आणि संचालक मंडळाच्या या आदेशाला किंवा निर्णयाला केराची टोपली दाखवली आहे. आता लातूरसारख्या बाजारामध्ये चौदा दिवस शेतीमालाचे लिलाव बंद असल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे, कारण latur market हे देशामध्ये ओळखलं जातं. सोयाबीनचं ला मार्केट म्हणून लातूरची ही नव्यानं ओळख तयार झालेली आहे. तुरीचा व्यवहार देखील मोठ्या प्रमाणात होत असतात, त्यामुळं देशभरातील बाजाराचं किंवा खरेदीदारांचं, मार्केटमधल्या अभ्यासकांचं या मार्केटकडे लक्ष असतं. या बाजारातील व्यवहाराचं लक्ष देशातल्या बाजारांचं असल्यामुळं साहजिकच गेल्या चौदा दिवसांपासून उलाढाल ठप्प असल्यामुळं शेतकऱ्यांसह सगळेच अडचणीत आले आहेत. आता लातूरचा मार्केटचा एवढा मोठा नावलौकिक असला तरीही बाजार समितीचं प्रशासन आणि संचालक मंडळ व्यापारी लॉबीपुढे हतबल असल्याचा प्रकार अनेकदा यापूर्वी सुद्धा घडला आणि याचा प्रत्यय आता देखील येतोय. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे या सगळ्या वादामागं पेमेंटचा कालावधी हा एक मुद्दा आहे. काही अडत्यांनी असं सांगितलं की शेतीमालाची खरेदी केल्यानंतर व्यापारी किंवा खरेदीदार हे दहा दिवसांनंतर पेमेंट करतात किंवा दहा दिवसांमध्ये पेमेंट करतात, परंतु शेतीमालाची खरेदी केल्यानंतर अडत्यांना शेतकऱ्यांना लगेच पेमेंट करावं लागतं, परंतु खरेदीदारांकडून पेमेंट येण्यासाठी दहा दिवसांची वाट पाहावी लागते. अनेकदा असंही घडलं की खरेदीदार शेतीमाल खरेदी केल्यानंतर पसार झाले, आडत्यांना पैसेच मिळाले नाही. यामधून आडत्यांची कोट्यावधींची फसवणूक आतापर्यंत झालेली आहे आणि आडत्यांचे हे पैसे वसूल करण्यासाठी बाजार समिती प्रशासनाची आतापर्यंत दमछाक झालेली पाहायला मिळते. तसंच दहा दिवसांच्या पेमेंटचा कालावधी हा खूपच मोठा आहे, यामुळे आडत्यांना आर्थिक अडचणीला देखील सामोरं जावं लागतं. त्यामुळे खरेदीदारांनी नियमाप्रमाणे चोवीस तासांमध्ये पेमेंट द्यावं अशी मागणी आम्ही केलेली आहे, असं देखील काही आडत्यांनी सांगितलं आहे. आणि आपली मागणी योग्य कशी आहे यासाठी आडते बाजार समिती प्रशासनाच्या जुन्या परिपत्रकाचा देखील दाखला देतात. या परिपत्रकामध्ये शेतीमालाची खरेदी केल्यानंतर चोवीस तासांमध्ये पेमेंट करावं असा उल्लेख आहे असं देखील आडत्यांनी सांगितलं आहे. पण दुसरीकडं खरेदीदार असं म्हणतायत की चोवीस तासांमध्ये पेमेंट करण्याची ही मागणी आत्ता पुढे आली आहे. आतापर्यंत लातूर बाजार समितीमध्ये शेतीमालाची खरेदी केल्यानंतर पेमेंट दहा दिवसांमध्ये होत होतं आणि यापुढे देखील ही प्रथा सुरू राहावी किंवा जसं पेमेंट आता केलं जातं तसंच पेमेंट पुढे देखील होत राहील हे कायम ठेवावं. आता खरेदीदार दहा दिवसांमध्ये पेमेंट देण्याच्या आपल्या मागणीवर किंवा आपल्या निर्णयावर ठाम आहेत, तर दुसरीकडं आडते देखील चोवीस तासांमध्ये पेमेंट करावं या मागणीवर ठाम आहेत.
आणि या दोघांच्या विवादामध्ये बाजार समितीमधले लिलाव हे गेल्या चौदा दिवसांपासून ठप्प पडलेत, बंद आहेत. हे लिलाव बंद पडल्यामुळं शेतकऱ्यांची मोठी अडचण होते. आता या सगळ्या भानगड सुरू असताना ज्या शेतकऱ्यांनी आपला माल लातूर बाजार समितीमध्ये विक्रीसाठी आणला होता त्या शेतकऱ्यांवर आता इथला माल उचलून दुसऱ्या बाजारांमध्ये नेण्याची वेळ आली आहे. त्यासाठी शेतकऱ्यांच्या माथ्यावर आर्थिक भुर्दंड देखील बसला. शेतकऱ्यांसोबतच मापाडी आणि हमाल यांची देखील अडचण झाली आहे. आता एवढ्या दिवस बाजार बंद असल्यामुळं मापाडी आणि हमालांवर देखील आर्थिक अडचण निर्माण झाल्याचं सांगितलं जात आहे. आता लातूरमधल्या बाजारांमध्ये चौदा दिवस लिलाव बंद असणं ही काही साधी गोष्ट नाही आहे. त्यामुळे साहजिकच सगळ्यांचं लक्ष हे बाजार समिती प्रशासन आणि संचालक मंडळ यांच्या भूमिकेकडे होतं. आता संचालक मंडळाने आणि प्रशासनाने अनेक बैठका घेतल्या आणि यावर तोडगा काढण्याचा प्रयत्न केला, पण नेहमीप्रमाणे बाजार समिती प्रशासन आणि संचालक मंडळ इथं देखील हतबल दिसून आलंय. आता एकूणच लातूर बाजार समितीमध्ये जो काही वाद निर्माण झाला यामध्ये प्रशासनाची भूमिका आणि एकूणच व्यापारी आणि अडत्यांची भूमिका याविषयी आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी आठ वाजता आपण मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं याचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.